नमस्कार मित्रांनो, मी आमच्या घरचे काय करतात, आता बाजरी झालेली तर तुम्हाला समोर दाखवतो. हे बघितलं का, घरची बाजरी म्हणून काही पण. नानाची ही नानांची सासूबाई बरं का. नाना किती किलो भरण?
मग ऐक ना, माझी सासूबाईची निदान माझी आजी मानला असताना काम करू लागायला लागली.
तुमची सासूबाई, तुमचं ट्युनिंग दाखवायचं कॅमेऱ्याच्या मागं मी, कॅमेऱ्याच्या पुढं कोण आहे?
तू फिरवून दाखव तू.
कोण? बरं हा, मा माझी आजी.
हां,
वा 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 वा, अजून एक जण मेंबर वाढलेलं आहे. तेवढे आणि तर चालय. हे का बसा,
चला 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 चला.
एकटाच यायचा, एकटाच का म्हणाली तू?
गमेल लोटी इकडे.
सगळे बोलायलेत पण ए, घ्या रे भरून
गमेल लोटी. गमेल
अरे वा,
बाजरी.
ए एक तुझ्या मालकाचं काम असं असतं.
एक काम धड नाही, फक्त त्यांनी माझ्यावर लग्न करून काम चांगलं केलंय, नाही तर काम एक काम धड नाही.
काय पण
सर
काही पण बोलत जाऊ नको.
कोणती बोलती आयतील खबर बोल सर.
हा, तिलाच म्हणतो ना. आणि मला म्हणतो जीव लावायची तर लावायची नाही मग मला हल्ल्यावर तिला.
गमेल टाक मला असं टाकी मग.
कोण?
तिच्यापाशी किती नात तीच आहे माझी नात सुन तीच आहे.
Kajal मी बरोबर देते गमेले
काय करू?
गमेले आईने गुन्हे धरले होते गमेले होत बरोबर देते.
ही समोर एवढी बाजरी झाली आम्हाला आठ गोण्या, हिरवी गार बाजरी. होय,
माझं बरं कोणी मागं होतं.
वातावरण बघा पावसाचं झालेलं आहे.
ही भांडी आणायला चालली होती.
डोंगर आमचा पार पेटवला होता, जळाला होता, असा काळा पडलाय. झूम करून दाखवलं तुम्हाला मी. किती दिवस वाळली? मस्त वाळली असेल वाळली कडन.
वाळली लई वाळली लई वाळली.
हा,
उलट घरच्या
घरच्या काय
गोण्या न्यायच्यात घरी या वाळी.
बाकी पप्पे येणार आहे आता
गमेल घे होत नाही.
दुपारी. मी चालतो त्याच्यावरच ते काढायला काय ती काढला ते तळवट.
आणतो त्याला कशी बाजरी करून पैसे होय का?
पंचायत होय पंचायत पैसे
विचारलंच नाही.
हा,
पाचशे रुपये दिले.
सगळ्या पाहुण्यांचा हात लागला बाजरीला. त्या दिवशी बहीण काका, आज आई.
दोन्ही दोन्ही मामांचा लागला, आजीचा लागला.
आज्याचा लागला का?
म्हणतोय गावात जाऊ.
आज्याची मजा आहे.
अर्धा किती भारी बोलला काल माहिती का तिथे घरी?
कुठं काय सांग.
खरं बोलत होता का?
खरं आहे होय ती
काय बोलले काय बोलले मला नाही माहिती.
नाही ना?
काय का
प्रत्येक एकदा तुटते.
काल काय म्हणलं, अं, ते पाहुणे म्हणले आम्हाला वाटतं तिकडे येता तुम्ही म्हणतो मला नंतर बोल.
पुढे पुढे येतात हा, घरी ना.
हां, म्हणून मग कामच नाही तिकडं, काय आलं तुम्ही? हा, तुमचा फोन तुमचा फोन आला, तुमचं तुम्ही कुठे विचारलं, गावात आहे म्हणून सांगितलं.
होय.
मी काय खोटं बोललो का?
आ ना.
नाही.
बाजरी होत आली, चला लवकर.
ए, ते दोन म्हणा गोणी न्यायची एक घरी.
अय ऋषी, तुझी गुण न्यायची गुणी.
तुझी गोणी नेली, गोणी नेऊ लागायची मग तुझी गोणी न्यायची.
हं? बाकीचं बोला.
तुला एवढं ऊस व्हाय पाहिजे का तुम्ही?
दुसरे घ्या, दुसरे घेतो, दुसरे घे, दुसरे मस्त इथं, दुसरे घे, चांगले चांगले.
काम करा.
काय?
मोबाईल धरून तर कोणी बस.
ना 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 ती काय म्हणते मला माझ्याकडे बघून सांगा. ते सगळे सगळे माझ्याकडे बघा.
मला सांगा, इथं काम कोण करतोय? तुम्ही, मी, मामी आणि आई.
आणि मी काय करतोय? मी काय करतो?
आणि मी पण. तुम्ही नुसते.
घे, वता, चला.
काय नाटक करतेत राव.
वता, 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 कमी
मी पण काम करते.
नाही.
चांगली पप्पू, चांगली
चांगली.
बाजरी एवढं भारी वाटतंय गरम पायाला.
नानाची बाजरी भराय सासू आलेली, सासू.
आजची सासू.
आता बी आमचा तेच विषय झाला. काय म्हणला बघा. हा घ्या, थांबा थांबा. तो कोण म्हणला? तो कोण म्हणला? त्यांनी म्हणलं जमत.
अरे ही उशीर होतो परत.
हा, तुझ्या आईला तर सगळा उशीर होतो.
झालं झालं ना, झालं.
ही घरी न्यायची.
घरी नाही नेऊ शकत.
मग ही बघितलं का, ही वार झाला
हा मग काय आता आपण कुठं लढाय चाललोय? इथून दोन मिनिटात नेऊ.
घरी नेऊन टाका एक एक गुन्हे जा. ने.
मी भरू भरू देऊ का? चांगलं लागलं नाही इकडे.
मोबाईल कुठे तू?
इकडे माझ्याकडे.
हा.
ए, त्याच्या पाय पडन. इकडे दे खिशात.
बंद करून ठेवा.
द्या इकडे ते घेऊन
वर उतरा, वर उतरा, गुढी पडली रे. वर उतरा, गुढी पडली मग ती.
कशाला गोणीला बाई?
हा
मग उद्या कसं आहे एवढं जर
दे इकडे गमेल दे.
गुडखेला गुडखेला मग जंगल भरा पटा पटा.
कसं बरं मला हे लागतंय ना.
भारी लागते पायाला, हाताला.
जाणं दोन्ही
मला तर लय भारी वाटते पायाला.
हा.
तशी नाही भरायची वैष्णवी.
माणसं बरोबर.
नाही, आधी भरली तशी आणि मग
हा, हे बघ, हे बघ. आहा.
धरा.
त्याला कष्ट करावं लागतं, कष्ट.
हा ना.
आई ती सांग रे.
दे लावा दोन.
आई इकडे बघ.
नको रे बा, मा नको तू काढू.
कष्ट कष्ट करावं लागते म्हणते अंग तसं.
नको नको नको, फोटो नको काढू माझा.
फोटो नाही काढीत तुझा, उलटी ठेव म्हणतो मी.
तुम्ही अशी लंबोळी कोणी धरा ना.
हे धर.
इकडे इकडे धरा अशी.
तसं नाही राहिली.
तुमच्याकडे बाजरी नसते ना? काय असतं
लंबोळी धराय ती काय कांद्याची गोणी का?
कांदा.
फक्त का ही बी कांदेवालेच माणसं आहेत. होय Kajal? कांदेवाले नाहीत तर कसलेत?
नको नको
लागलं होतं, आता काढावं लागतं परत.
नाही.
हम्म, नको नको, लय नको. थोडं.
तू ये इकडं माझ्या जागेत चल.
अजून तू भर, अजून तू भर.
तुम्ही शर्ट काढून टाका बरं.
आधी बर का,
दे इकडे थोडा ह्याला ऋषिकेश ह्याला
हा, लगेच शब्द आला पाहिजे, मेंटल शब्द आला पाहिजे, मेंटल.
तुला सांगतो ही मला काय मेंटल वन मेंटल टू
इकडं तर तळवाटाचं खाली नका नेऊ बाजरी केलं खरं.
अशी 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 बाजरी भरली मी पण सांगतो, अशी बाजरी भरली होती एक दिवस कणसं गोळा करतो मी. घर गमेल बरं तुम्ही पटापट. हा
तो तशी भरल्या पन्नास कोंबड्या दिवस होते ते तिकडे बाजरी चालली खाली.
कळलं का वाक्य कळलं का तुला? याचा अर्थ मग अंड्या बिबीत बसतो.
तो अरे बाजरी तिकडे नको लावलं पायानी पा काजल हिकडे बाजरी ते लांबवर नीट तिकडे बरं अजून गोळी इथं चवत टाकून घेतो.
अरे परत गोळा करताय नी कोण डबल आहे
काय होत हा
सर काम करताय का काम वाढवताय तुम्ही, सांगा बरं.
मी खूप
बघ सरांचं काम तीन नंबर
हातरे बोला हातरे
ब्रिलियंट माणूस आहे मी, पण ही मला येड्यात काढते.
मॅडमने तीन घमेले भरून ठेवले तरी सरांचे अजून एक पण व्हायना. मॅडम काय म्हणणं आहे तुमचं ह्याच्यावर?
मॅडम आणि सर आर इन ढेकळात.
<laughs>
नको तुला नाही आरती काढावं लागणार ते.
ते तळवाटावर बघू तिकडे धरा, त्या तळवाटावर धरा.
तुला सांगतो नाही ही अशी माणूस आहे की घाई जर करायला लागली ना हातचा सगळं सोडून जायचा आणि फक्त नाना सांभाळू जाणं, नाना जमलं
हे आमचं उचल उचल पटापटा उचल.
अहो आता तरी शांत आहे, फक्त आम्हाला थोडस गरजाय पाहिजे तर मग आई बघा.
सगळे अवतार बघायला भेटले असते ते. तिचा दुर्गा फिरगा काय देवीत ना सगळ्या दुर्गा, हा
एकाच वाक्यात चार पाच बारे नितीन आला असतं नितीन
दुर्गा बाकीच्या सगळ्या देवी तिच्यात अवतारले असते आतापर्यंत. अशी राहिली असती ही बघ.
इकडे ते का मेरे हो गम्याला भरलं इकडे मागं मोकळं.
खरा रीलला व्हिडिओला ही पाहिजे. चला
तिथं हसत नसते.
डोळे सुद्धा दिसत नाही, डोळे सुद्धा कर बंद आता, कर बंद.
सर ही किती गुंठ्यातली आहे?
हा फक्त दहा गुंठ्यातली लय झाली ना.
हा,
अरे मला सांग एकरा चाळीस गुंठे म्हणजे चौथा टप्प्यातली बाजरी फक्त.
फक्त एवढ्या जमिनीमधली एवढी बाजरी ही भारी भरली की मग.
हा लय भारी. किती वाण्या भरल्यात काजल?
गवतीन पैसे झाला.
अय
रोशनी
पाठ झोप लागली असेल, मारला कट्टा गेले घेऊन कट्टा.
बाजरी
पाठवय रात्रभर राखण झालं, पाठ चोर आले
हा प- हा रात्रभर झाला, पाठ पाच वाजता गेला, घेऊन गेले
काय घेऊन गेले काय हरभरा?
गहू.
ऐका ना किती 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 गोण्या झाल्यात बघ ना
खळ्यातून खळ्यातून.
थोडं मग
इथले.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा
ए जा यार बाई.
घ्या.
दहा.
होय मामा दहा भरल्या छोट्या छोट्या. किती किलोचे का असेल अंदाजे?
ना ना बसलेली एक अकरा आहे वाटतं.
पन्नास सरासरी पन्नास धरायचे आता हे जे
पन्नास किलोच्या अकरा गोण्या म्हणजे पाच पोते झाले म्हणायचे.
हा
हा
अकरा झाले अकरा.
लय झाले मग, एक एक्स्ट्रा झाली मग.
हम्म? काय गाड्या तेव्हा आणणार आहे मी, इथून उचलून देणार आहे, एक जण तिथं उतरणार आहे का?
आणा गाडा.
उचलून तुम्ही जाता, मी जाऊ तिथं. सोपी आयडिया आहे ना,
हम्म.
काहीतरी करावं लागणार ना इकडे, एक तर तिकडं नाही तिकडं.
कुठं टाकाय गोण्या?
नाही सांगावं काहीतरी सांगावंच लागेल आम्हाला.
बारीक
गोण्या कुठं टाकायचं?
असलं पडवीला
पडीला.
हात ना.
हा, जुन्याची एक थापी लावायची.
जुन्याची सेपरेट थापी करायची, नव्याची सेपरेट करायची.
लांब लांब करा. ते सोंड बिंड आहे का? नाही.
नाही नाही ते भारी भारी.
नाही नाही, अजिबात काही नाही. सोडणार नाही.
किती पाहिलं सहा शिल्लक आहेत.
इथं माणूस कसला आमच्याकडे मॅनेजमेंटला.
असं घेऊ का?
हा
हा
बारीक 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 कर, बारीक
बारीक कर, बारीक कर
होय,
अजून बारीक.
बारीक बारीक बारीक.
नाही अजून एकदा असा तुमचा करा.
हा हा ते आहे पण मग
अजून एकटा थांब थांब थांब, अशी हे तसं नाही,
तसं नाही रे रे
मग
तसं नाही, ते उलगडी तू.
उलगडतो. ओके, आता बघ लावी देणार. हा
असा असा कर अजून एकदा.
अजून एकदा.
मग आता हा अच्छा अच्छा अच्छा, बा तसा बारीक करायचा आहे
हा,
हा, आता कर बारीक.
आता बारीक आता जेवणी. वा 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 वा,
मी आता मी बारीक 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 करतो. ये मी अशी धरते ना.
लाईट आली सगळीकडे, पक्क्याच बल्ब लागले सगळे.
तिकडे तिकडे वाट तिकडे.
लाईट जरा इथून पुढे बरोबर.
का बरं
काय वार आलं की आता
असं तिकडे पलीकडे नको जाऊन दे.
लगेच लाईट जाणार?
चार चार दिवस म्हणलं तरी येणार नाही.
पलीकडे गडी नको जाऊन दे.
अच्छा असं हा.
छोटं तरी
हा तसं.
काय म्हणायचं याला तुमच्याकडे काय म्हणतात?
बारदाना.
बारदाना,
हा इकडे काय म्हणतात?
तळवट.
बाहेर ह्याला माहीत असतं रे भरायला आणलं.
कशाला? नाही नाही त्याला गोण्या म्हणतात ना.
हा गोण्या
हम्म.
शिव आहे का मोकळा? तो गुतलेला आहे का? तो गुतलेला आहे बघ.
मतलब थांब देऊन दे ना
कधी घातली असेल? किती गुतलेला आहे बघ बरं.
ते होय
काय इकडचं
हा?
नाही, सगळ्या गोण्या त्याच्या होते.
का?
नाही नाही, हे वेगळाच आहे थोडी.
आई. ही थोडं थोडं हाताने, होय थोडं थोडं हाताने कमायला बरं नाही
नाही नाही इकडे माझं लांब पण आहे. नाही भरता येत.
नाही, ती थोडं थोडं नाही भरता येत.
मग खाली सांडून उपयोग नाही तिथे. माती काय येणार मग त्या टाकता येईन कशाला?
कारण कोंबड्या खात्यान त्याला ते असं हा, पण ती हे उचलल्यावर मग हे
कोंबड्यांनाच म्हणतोय ना मग मी.
उचलल्या
करता येईल.
उचलले गोळा करायचा.
ती का मला का ठेवले?
कोणचं ती गुणीतलं उचले मोकळं ते. ती काय गुणीतलं तेच नाही पैसे
नेसनीवाल्याची हे घ्यायची का?
नाही. गतोडे गतोडे हे थांब.
चावायला लागलं का?
हा कर चालू. ही बघा, या अशा गाडी आता आम्हाला अकरा गोण्या न्यायच्यात.
आज दादा तुमची जा.
किती झालं का?
अकरा जास्त झाले का?
काय अडचण?
काय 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 करा गेला सोन्या?
गाडी आणाय गेल्या, दोन गाड्या न्यायच्या.
आणि दोन गाडी दुसरी कोणी गणेश चिकन आणली.
सोन्या तू
होय. अरे
कर ना.
त्या गाडी आणते. अरे ते वरून झालं तुमची गाडी.
एकदा ट्राय करतो फक्त.
नाही बस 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 पडलं.
बसले पडले तर कुठं
हा बस बस की कोपऱ्या बसायचं. हा हा, पुढे सर थोडं
ती एकावर एक पण मांडू शकतो सर तुम्ही.
आणि ते
तिथे गेल्यावर द्यायचे.
नाही नाही उचलली गाडी पुढून तर
तो सोन्या हे काय
हा का?
चढाल उचलली तर
हा
तू बस मोर सोन्या माग माग
म्हणजे मी पण गाडी नेऊ, गाडी नेऊ का?
हा तू सोन्या माग तरी तू बस वळव गाडी.
मध लावू का?
कोण मांडीत आहे?
उतर ना सोन्या, मामाला मामा इकडे घे.
उचलू लागू का? एक दोन तीन चार.
बसा मामा इकडून वळून.
बरं कोण दिलं गाडी आम्हाला?
सोन्या टाकू लाग ना.
खांद्यावर किती नेलं?
बस सर.
हा जाऊ आम्हाला जाऊ द्या ना
बस ना माग बस ना.
एकच कोणी होय?
हा बस एकच कोणी एक एकच येडा आणायचा
आता मी असतो ना चार सगळ्या नेला असत्या. चालले होय ते.
हा लगेच त्याची रुसला हाय घरी.
आता तीन तीन गाड्यांवर चालू आहे.
तीन तीन हा तीन तीन गाड्या चालू
अशी कशी नवीनच राहिलं.
ए
गप कोणी तीन आलेत ना त्याच्यामुळे.
बस ना कोणी बाई मागं बसा त्याच्या त्या बाला.
हम्म.
ए फुटले
सर जाता
आता पाच राहिले, सहा तीन येडे होते
आता अजून पाच.
तीन आणि दोन पाच आणि एक सहा.
एका एकाचे दोन, एका एकाचे.
ती फाडा ह्याला बांधा ह्याला बांधा ह्याला.
एक इकडं, बाकीचे इकडं. तीन तीन गाड्यांचे काम.
ए बापरे बाप.
कशी गाड्या येतात इकडे बघ, शूटिंग वाले कसा कच उचली बघ की. हा सचिन भाऊ गणेश.
हे काय आहेत माहिती का आपले? हे सगळे लक्ष्मी आहेत आपल्या, मग ते काम करतात.
आणि बघ का अजून यांना बहुतेक मला आता काय म्हणावं लागेल, एक्स्ट्रा तास द्यावा लागते लिहून त्यांना, सगळे सप्त्यावर न्यावं लागते जेवायला.
एकच मिनिट, त्या त्याला गणपे घेतो, ती मोठी आहे कोणी.
हा तीच नाही.
मॅडम आता ह्यांच्यावर फॉलो करा आणि त्या गोण्या कुठं टाकल्या दाखवाय दोघं कसे कसा कच उचली तर गोण्या.
अहो तुम्ही तुम्ही खालीच ठेवायचे ना, ते नंतर उचलले असते ना मग.
जाऊ दे.
हम्म, चलो चल.
हे त्यांना हात लावू लागा.
सगळे हात लावला, जाऊ द्या वर तिकडे कुठं टाकलं बघा.
हात लावू का मी?
युवा सर जाऊ ना वर.
नाही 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 जडी एवढी. ठेव का.
हे बघा थप्प्या.
वा वा वा, शेवटची थापी,
नाही अजून एक आहे.
शेवटच्या खेप आहे ना ताई.
शेवटचे खेप आहे आता मस्त.
तीन आहेत अजून.
अजून एक राऊंड.
कर बंद.
आपण बरं होते ना तेवढं झटक्यात काम होऊन जाईल. चल. अरे सूर्यफूल आहे ना, हे एक नंबर आहे बरं का, सुपर खत.
हम्म.